राज्यातील प्रत्येक शहरांमध्ये I love या नावानं फलक लावण्यात आले. प्रत्येक शहरातील सर्कल, नाका तसेच महत्त्वाच्या ठिकाणी I love या नावाचे फलक लावल्याचं पाहायला मिळतं. I love नावानं लावण्यात आलेल्या फलकाचा वाद पुन्हा एकदा पेटून उठलाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे पाण्याचा सत्याग्रह करून चवदार तळे येथील पाणी बहुजनांसाठी खुलं केलं. याच ऐतिहासिक ठिकाणी महाड नगरपालिकेनं I love Mahad असे फलक लावलेले आहेत. लावण्यात आलेल्या या फलकाला छावा संघटनेनं तीव्र विरोध दर्शवलाय. I love महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावानं फलक लावण्यात यावेत अशी मागणी छावा मराठा योद्धा संस्थापक अध्यक्ष मुदस्सीर पटेल यांनी केली आहे. लावण्यात आलेल्या फलकासंदर्भात महाड नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता हा सेल्फी पॉइंट आहे असं उत्तर महाड मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मिळालंय. चवदार तळे येथील I love Mahad नावाचा फलक काढून I love महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा फलक लावा, अन्यथा छावा संघटना येत्या आठ दिवसांमध्ये उपोषण करणार असल्याचा इशारा अध्यक्ष मुदस्सीर पटेल यांनी दिलाय.
नमस्कार, जय छावा. मी मुदस्सीर पटेल, छावा संघटना संस्थापक अध्यक्ष. छावा मराठा योद्धा ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर कोणत्याही पक्षाला बांधील नसलेली क्रांतिकारी चळवळ आहे. आज आपण जर महाडमध्ये पाहिलात तर महाड चवदार तळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केल्याचा प्रतीक चवदार तळे आहे. याच चवदार तळ्यावर महाडच्या I love you Mahad म्हणून एक बॅनर महाडच्या आदरणीय सीओ साहेबांनी लावलेला आहे. मी काल स्वतः I love you महाडबाबत सी ओ साहेबांना त्या होल्डिंगबाबत फोन केला असता मला त्यांचे जे उद्गार आलेत की तो सेल्फी पॉईंट आहे. सत्याग्रहाचा प्रतीक असलेला ठिकाण हा सेल्फी पॉईंट कसा असू शकतोय? महामानव घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पाण्याचा सत्याग्रह करून आज हा अठरा पगड जाती बारा बलुतेदारांसाठी पाण्याचा मार्ग खुला करून दिला आहे. आणि जो मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः त्या पा चवदार तळे येथे येऊन पाण्याला स्पर्श करून आज जगा ज जगात त्यांचा त्यामुळे त्यांनी एक आपलं हे निर्माण करून आज गोरगरिबांना न्याय देण्याचा खऱ्या अर्थाने त्यांनी काम केलं आहे. आणि या चवदार तल्यावर I love you Mahad याऐवजी जर महाडच्या सी ओ साहेबांनी I love you महामानव घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलं असतं तर ते आम्ही सी ओ साहेबांचा स्वागत केलं असतं.
जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.